अनेक कार्यालयांमध्ये लोक तासनतास संगणकावर काम करत असतात. मात्र अशा पद्धतीनं काम करणं स्नायू आणि हाडांसाठी अतिशय घातक असल्याचं समोर आलंय. ज्या संगणकामुळे काम सोपं झालं त्या संगणकामुळेच तुमच्या हाडांना Carpal Tunnel Syndrome होण्याची शक्यता असते.
मध्ये जे लोक समजा मुवमेंट नाही आहे, योग्य प्रमाणात व्यायाम नाही आहे, आहार हा संतुलित नाही आहे, अशा लोकांमध्ये कॅल्शियम डिपॉझिशन हाडामध्ये होण्याचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं आणि ते कमी झाल्यामुळं हाडं ठिसूळ होतात. हात असे आखडणं, तर स्नायू असं स्पाझम होणं, आपण म्हणतो एकदम जोरात दुखायला लागलं, युज्युअली काफ मसलच्या बाबतीत आपल्याला ते जाणवतं.
काय आहेत कार्पल टनल सिंड्रोमची लक्षणं पाहूयात. हाताच्या संवेदना नाहीशा होऊन अचानक सूज येणं, हाताला कमजोरी जाणवणं, स्नायू आखडणं, हाताला मुंग्या येणं, चुकीच्या स्थितीत बसून टाईप करणं, पाठीचा कणा हातांची स्थिती यात साम्य नसणं, मोबाईल आणि कीबोर्डवर सतत वेगानं टाईप करणं, एसीमध्ये सतत राहिल्यानं सूर्यप्रकाश न मिळणं, संतुलित सकस आहाराची कमतरता, व्यायामाचा अभाव. घरी काम करणाऱ्या महिलांनाही Carpal Tunnel Syndrome होऊ शकतो.
सकाळी उठून मी एक दहा मिनिटं व्यायाम करेन, प्राणायाम करायचा. शाळेत व्यायाम तसे व्यायाम शाळेत आपण व्यायाम करायचो ना तसे व्यायाम करायचे. चालण्याचा तुम्हाला Mumbai मध्ये व्यायाम होतोच, ट्रेनवर जा, चालत व्यायाम, त्याची हरकत नाही. डाएट तुमचं जे आहे, जी डाएट आहे त्या डाएटमध्ये साधी गोष्ट आहे, एक दोन कप दूध घ्यायचं, एक छोटं केळं खायचं.
यामध्ये सुरुवातीला हलकसं दुखतं म्हणून दुर्लक्ष केलं जातं. कालांतरानं कामामुळे दुखणं जाणवत नाही, मात्र जेव्हा दुखणं डोकं वर काढतं तेव्हा ते असह्य होतं. Carpal Tunnel Syndrome टाळण्यासाठी काय उपाय करावेत हे जाणून घेऊया. एक तासाहून जास्त वेळ एकाच जागेवर बसू नये. हात आणि मणक्यावर ताण येणार नाही अशा स्थितीत बसावं. संतुलित आहार घ्यावा. जास्तीत जास्त सूर्यप्रकाश कसा मिळेल ते पाहावं. नियमित व्यायाम करावा आणि ध्यान साधना करावी. एकंदरीत उत्तम आरोग्य हवं असल्यास चांगल्या सवयी अंगी बाणवणं हाच एक उपाय आहे. सुस्मिता भदाणे, झी चोवीस तास, Mumbai.